भगवंताचं वास्तव्य हे प्रदीर्घ काळापर्यंत अनाथपिंडिक जेतवन महाविहारामध्ये श्रावस्तीला राहिलेलं आहे। हे श्रावस्ती अत्यंत विराट असे महानगर होतं। इथून आयात निर्यात असे व्यापारी आणि प्रचंड औद्योगिक वेगवेगळ्या प्रकारचे तिथून काम चालत होते। या महानगराची संख्या 10 कोटी असल्यामुळे प्रचंड लोक हे वेगवेगळ्या शहरातून तिथे जात होते। भगवंतांनी या ठिकाणी 26 वर्षावास केलेले आहे। सर्वात जास्त वर्षावास केलेला हा एकमेव महाविहार जेतवन महाविहार आहे। आणि तिथेच एक पूर्वाराम आहे आणि ते पूर्वाराम महाउपासिका विशाखानं बनवलेलं आहे। भगवंतानी काही वर्षावास हे त्या पूर्वाराम महाविहारात केलेले आहे। तर उत्तम मंगलामध्ये महान मंगल काय आहे हे आज आपण तिसऱ्या क्रमांकावर पाहत आहोत। बाहुसच्चं च सीपं च विनयो च सुसिक्खितो सुभाषिता च या वाचा एतं मंगलमुत्तमम्। बाहुसच्चं च, बहुश्रुत बनणे हे एक महत्त्वाचं मंगल आहे। बहुश्रुत म्हणजे काय? म्हणजे अनंत आपण उत्तम वचनं ऐकणे, ज्ञानाच्या गोष्टी ऐकणे, खूप ज्ञान ऐकून ऐकून घेणे आणि त्यामध्ये आपण परिपूर्ण बनणे, निष्णांत बनणे, सिपंच. सिपंच म्हणजे वेगवेगळ्या शिल्पकलेमध्ये आपण एक्सपर्ट होणे, पारंगत होणे. बुद्धाच्या धम्मानं कला, शिल्पकला, कोरीव कला, पेंटिंग कला याला सर्वात मोठं प्रेरणा दिलेली आहे. आणि म्हणून बुद्ध धम्म म्हणजे शिल्पकलेचं एक उच्च दालन आहे. बुद्ध धम्म म्हणजे एक कला कौशल्यानं भरलेलं सर्वात उच्च प्रकारचं पेंटिंग आहे ते. तुम्ही जर अजंठाला येत असाल 24 ऑगस्टला तर तयारी करा, एक धम्मसहल निघत आहे. संपूर्ण अजंठा हे पूर्ण पेंटिंग केलेलं आहे. त्या जंगलातील फळं, पानं, साल आणि वेगवेगळ्या प्रकारचे विविध असे वनस्पती घेऊन त्याची पेंट बनवलेली आहे. आणि ते पेंट आजही खराब होत नाही, ते त्याचं नुकसान पण काही नाही. पण भारत सरकार अजंठाकडे लक्ष देत नाही. अजंठाच्या वरून जे पाणी झिरपते त्याला भारत सरकार कोणत्याच प्रकारे काम करत नाही. भारत सरकारला या अजंठ्याचं कोटीनं उत्पन्न आहे. परदेशाचे जे लोक इथे येतात त्यांच्या करन्सीचं उत्पन्न कोटीनं आहे, कोटीनं. परंतु भारत सरकार ही बौद्धांची कला असल्यामुळं त्याकडे बरोबर लक्ष देत नाही, तिथं पैसे खर्च करत नाही. लेण्यामध्ये कोणी तिथं देव आणते, देवी आणते, मंदिरं बनवते, पण त्याला ते हटवत नाही. विलक्षण भारावून सोडणारी ही अजंठ्याची पेंटिंग आहे. म्हणून जेवढ्या बुद्धाच्या धम्मानं शिल्पकलेचा विकास केला, पेंटिंग कलेचा विकास केला, कोरीव लेण्याचा विकास केला की चिरंतन चिरंतन किती शतकपर्यंत बुद्ध धम्माची ही महान तत्वप्रणाली मानव जातीला ऐकायला मिळावी, पाहायला मिळावं म्हणून भिक्खू संघाने राजाच्या अधिपत्याखाली ह्या लेण्या निरंतर कोरलेल्या आहे. निरंतर पहिल्या शतकापासून तर 7व्या शतकापर्यंत, 8व्या शतकापर्यंत सर्वात उत्तम कोरीव लेणं म्हणजे गांधारचं आहे. भगवान बुद्धाचं जे रूप त्यांनी कोरलेलं आहे, अप्रतिम रूप गांधार शिल्पकलेत कोरलेलं आहे. म्हणून आपण शिल्पकलेमध्ये पारंगत झालं पाहिजे. बुद्धाच्या लेण्या जशा कोरल्या तसं आपण बुद्धाचे पुतळे, बुद्धाच्या रूपभावमुद्रा हे करून करून खूप निर्माण करून ठेवल्या पाहिजे. विनयोच सुशिक्षितो, विनयशील बनलं पाहिजे आपण. डिसिप्लिन आपल्यात वेगवेगळ्या प्रकारचं प्रभावी राहिलं पाहिजे. बसायची शिस्त, बोलायची शिस्त, जेवण्याची शिस्त, चालायची शिस्त, ध्यान करायची शिस्त, प्रवचनाला येण्याची शिस्त, कपडे घालण्याची शिस्त, आपली कपड्यावर आयडेंटिटी असले पाहिजे. दररोज विहारात चाललो तर एक वेगळा ड्रेस आपण ठेवला पाहिजे, पांढरा शुभ्र. आणि अशा पद्धतीने एक आयडेंटिटी ज्याला म्हणतात ओळख, ती आपण नेहमी विहाराकडे चाललो मी दुसरं काहीच घालायचं नाही, हिरवं घालायचं नाही, काळं घालायचं नाही, कोणतंच घालायचं नाही कपडा, फक्त पांढरा कपडा. पांढरं पोशाख हे बौद्ध उपासकाचं महान असं उच्च प्रतीचं सौंदर्य आहे. भगवंताच्या या बाहूतून या बाहूकडे बोधीचा प्रकाश आलोक निघाला होता पांढरा, आणि पांढरा कपडा हा निष्कलंकपणाचं प्रतीक आहे, निर्मळ निष्पापणाचं प्रतीक आहे, निर्मळ आचरणाचं प्रतीक आहे. आणि म्हणून आज या पोशाखाचा प्रभाव मुसलमान समाजानं घेतला. बघा, त्यांनी सातत्यानं ते पांढरे शुभ्र कपडे घालतात आणि आपले माणसं हे वेगवेगळ्या प्रकारच्या गलथानपणामध्ये लोळू लागलेली आहे. हे बरोबर नाही.
विनयो च सुशिक्षितो, भगवान अष्टविनयानं परिपूर्ण होते आणि म्हणून जो विनय भगवंताने शिकवला असा विनय दुनियामध्ये कुणच शिकवला नाही. भिक्खुनी संघाचा विनय, भिक्खू संघाचा विनय, उपासक संघाचा विनय, उपासिका संघाचा विनय, यामुळे बुद्ध धर्माची संस्कृती ही फोफावत फोफावत अशी उज्ज्वल झालेली आहे. सुशिक्षितो, आपण सुशिक्षित राहिलं पाहिजे. केवळ शिक्षित राहणं पुरेसं नाही. MA, BA, LLB, LLM, PhD, MSc, BCom, MCom, D.Litt, बॅरॉटला एवढंच पुरेसं नाही, तर सुशिक्षित राहिलं पाहिजे. आपल्या मुखातून कोणालाही गलत बोलू नये, कोणालाही चुकीचं बोलू नये, कोणाचंही मन दुखेल असं बोलू नये, कोणाचंही मन हे परिपूर्ण सुकून जाईल, खचून जाईल, ते निस्तेज होईल असं बोलू नये, असं बुद्धाने शिकवलेलं आहे. सुभाषिता च या वाचा, आपण सुभाषित बोलावं, एवढं बोलावं की आपलं बोलणं लोकांना खूप आवडलं पाहिजे. इतकी आपली वाणी खूप सुभाषितानं भरलेली असावी, अनंत ज्ञानाच्या रसाळ शब्दाने भरलेली असावी. एतं मंगलमुत्तमं, हे उत्तमामध्ये, उत्तम मंगलामध्ये सर्वात महान मंगल आहे. भगवंताकडे नेहमी अनेक लोक यायचे. तसा.